तोराडी राखीव क्षेत्रात हजारो ब्रास वाळू उत्खनन केले जात असल्याची बाब शासनाच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर या ठिकाणावरून ड्रेझर हलवून आता कोळेखाडी पात्रात हजारो ब्रास अवैध वाळू उत्खनन हे वाळू व्यावसायिक करताना दिसत आहेत. बाणकोट परिसरात कॅनल स्वच्छ करण्याचा परवाना असताना मिळेल त्या गटामध्ये हजारो ब्रास ड्रेझरद्वारे वाळू उत्खनन करून शासनाच्या नियमांचा सर्रास उल्लंघन करताना दिसत आहेत. या खाडीपात्रात होत असलेल्या ड्रेझरद्वारे वाळू उत्खननावर नक्की निर्बंध कोणाचे हे मात्र आता जनतेमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. या वाळू व्यावसायिकांवर महसूल विभाग, बांधकाम विभाग, मेरीटाईम बोर्डाद्वारे कारवाई होणार का असा सवाल येथील स्थानिक किरण पालांडे करत आहेत. तसेच रात्रीच्या अंधारात आंबेत सावित्री पुलाखालून वाळू बार्जेसची जलवाहतूक सुरू असल्यानं आंबेत पुलाला आता धडक बसण्याची शक्यता नाकारता येत नाही. वाळू व्यावसायिकांना संध्याकाळनंतर जलवाहतूक करावयाची नसताना रात्रीच्या अंधारात अनधिकृतपणे शासनाच्या नियमांचे उल्लंघन करून रात्री मोठ्या प्रमाणावर वाळू बार्जेसची जलवाहतूक राजरोसपणे हे करताना दिसत आहेत.
नमस्कार, मी किरण पालांडे, कोळे ग्रामस्थ. आपण बघू शकता माझ्या पाठीमागे जे अवैध रेती उपसा सावित्री नदीच्या पात्रात सुरू आहे, तिथं कोणत्याही प्रशासनाचा कोणताही त्यांच्यावरती दबावतंत्र नाही, काही नाही. असं वाटतं की ते प्रशासनाच्या वरदहस्ताने चाललेले आहेत. अवैधरित्या रात्र दिवसभर वाळू उपसा हजारोच्या संख्येने वाळू उपसा करत आहेत. तर ह्यांच्यावर कोणतीही प्रशासनाची कारवाई नाही. तर यासाठी मी स्वतः कलेक्टर साहेब असतील किंवा प्रांताधिकारी असतील, तहसील असतील, यांना पत्राद्वारे कळवणार आहे. आणि जर असंही करूनसुद्धा कोणतीही कारवाई नाही झाली तर ह्याच्या बाबतीमध्ये मी उपोषणाला सुद्धा बसणार आहे.